महानगर अमरावती में वीर सावरकर की जन्म जयंती भव्यता से मनाई गई तथा उनकी महत्ता विशद करता कार्यक्रम आयोजित किया गया, जिसे बड़े शांति और प्रेम से सुनने वाले उपस्थित हुए। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
श्यामजी कृष्ण वर्मांची शिवाजी फेलोशिप घेऊन सावरकर लंडनला जायला निघाले आहेत. कोण आहे तो श्यामजी कृष्ण वर्मा? कोण आहेत श्यामजी कृष्ण वर्मा? कोण आहेत मॅडम कामा? तुमचा माझा इतिहास या राष्ट्रासाठी सर्वस्वार्पण केलेल्या आमच्या या स्वातंत्र्यवीरांबद्दल अनभिज्ञ आहे. जगातली एवढी कृतज्ञ जमात फक्त आमचीच. आम्हाला नाही माहिती, त्यांची नावही माहित नाही. कोण आहेत श्यामजी? कोण आहेत मॅडम कामा? कोण आहेत लाला हरदयाल? कोण आहेत पंडित काशीराम? कोण आहेत VVS Iyer? कोण आहेत PMT आचार्य? कोण आहे निरंजन पाल? कोण आहेत बीरेंद्र चॅटर्जी? कोण आहेत विष्णू गणेश पिंगळे? कोण आहे शिष्यवृत्ती सुरू करतायत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने. छत्रपती लंडनमध्ये आणि त्यानंतरचा क्रांतिकार्याला ऊर्जा देणारा, इंधन देणारा जो स्वातंत्र्यवीर सावरकर आहे ना, तो सावरकरांच्या आयुष्यातला कर्मयोग आहे. आणि आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये सावरकरांनी जी चिकित्सा केली, हिंदुत्वाचं जे चिंतन मांडलं, या राष्ट्राच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारच्या आणि लेखनातून प्रबोधनाचं कार्य केलं, तो सावरकर एका फार मोठ्या विचारवंतांनी म्हटलेलं आहे की त्या गीतेची बरोबरी करणारं दुसरं चिंतन जर तुम्हाला कुठे शोधायचं असेल तर सावरकरांनी हरनाम सिंगांना केलेला बोध आहे. संघटक आपल्याला दिसतो जो त्या ठिकाणच्या एकेका विद्यार्थ्याला जोडतोय, जवळ घेतोय, त्याला राष्ट्रप्रेमाने भारण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, त्यावेळेला लंडनमध्ये शिकायला गेलेले, पण त्यांची संख्या कमी. शिक्षणाच्या निमित्ताने मौज मजेला गेलेले भारतातल्या उमरावांचे, जहागीरदारांचे, राव बहादूर आणि रावसाहेबांची मुलं आहेत ती सगळी. त्या बगीच्यामध्ये मी गेलो आणि त्यावेळेला नवीनच आलेला हा शिडशिडीत देहयष्टीचा तरुण मला दिसला. त्यांनी मला फक्त हस्तांदोलन तेवढं केलं आणि कल्पना नाही, पण अशी एक शिरशिरी माझ्या अंतर्मनामध्ये दाटून आली. तोपर्यंत केवळ जगणं म्हणजे मौज मजेसाठी असतं. लंडनच्या आपल्या वास्तव्यामध्ये भारत भवनामध्ये मदनला बोलावतात. सहकारी चिडलेत, तात्या वासनेच्या उकिरड्यावर वळवळणारं हे गांडूळ का आणलं तुम्ही इथे? आपण सारे हत्तीच्या गंडस्थळावर झेप घेण्याची उन्मत्तता आलेले, राष्ट्रभक्तीने रसरसलेले तरुण का घेतलं त्याला आपल्यासोबत? पण जे अजोड आणि अमोघ संघटक असतात ना, त्यांना माणूस जसा आहे तसा घ्यायचा आणि जसा हवा तसा घडवायचा असतो. स्वातंत्र्यवीरांच्या या 4 वर्षामध्ये आपल्याला त्यांच्यातलं हे संघटन कौशल्य दिसतं. एक एक माणूस जोडतायत आणि त्यांच्यामध्ये स्वराष्ट्राची प्रेरणा जागवत आहेत.
काही संदर्भ सांगितलेच पाहिजेत. प्रदीप दादा, या 700 पैकी जवळजवळ 670-80.